आंतरराष्ट्रीय घडामोडी पाहूयात टॉप 9 न्यूज मध्ये. सन 2020 शांततेचं नोबेल पारितोषिक संयुक्त राष्ट्रांच्या वर्ल्ड फूड प्रोग्राम या संस्थेला देण्यात आलेलं आहे. जगभरामध्ये तणावपूर्ण आणि युद्धजन्य परिस्थिती असणाऱ्या प्रदेशांमध्ये अन्न पुरवठा करण्याचे आणि तिथे शांततेसाठी काम करणाऱ्या WFPच्या नावाची घोषणा नॉर्वेतील ऑस्लो इथे समितीनं केली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे शनिवारपासून सार्वजनिक सभांना उपस्थिती लावणार आहेत. व्हाईट हाऊसमधील डॉक्टरांनी त्यांना यासाठी परवानगी दिली आहे. गुरुवारी डॉक्टरांनी यासंदर्भातील घोषणा करताना अमेरिकन राष्ट्राध्यक्षांनी कोरोना संदर्भातील औषधांचा कोर्स पूर्ण केला असून ते आधीसारखे सामान्यांमध्ये मिसळू शकतात असं म्हटलं. शुक्रवारी ट्रम्प यांची आणखी एक कोरोना चाचणी होणार आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी जनमत न आजमावता H-1B विसावर नवे निर्बंध घातले असल्याची टीका डेमोक्रॅटिक पक्षानं केली आहे. अमेरिकेमध्ये 3 नोव्हेंबर रोजी अध्यक्षपदाची निवडणूक होणार असून त्यापूर्वी राजकीय लाभ उठवण्याचा ट्रम्प यांनी केलेला हा प्रयत्न आहे असं डेमोक्रॅटिक पक्षानं म्हटलंय. जागतिक आरोग्य संघटना, United Nations International Children Emergency Fund आणि त्यांच्या इतर सहकारी संस्थांनी कोरोना संदर्भातील एक इशारा जारी केला आहे. यामध्ये गर्भवती महिला आणि त्यांच्या गर्भात वाढणाऱ्या बाळांसाठी कोरोना धोका अधिक वाढल्याचं सांगण्यात आलंय. WHOच्या अहवालामध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव वाढल्यास गर्भामधून बाहेर येणाऱ्या बाळांचा मृत्यूदर अधिक असेल असं म्हटलंय. हा धोका इतका अधिक आहे की हा दर 16 सेकंदांनी एक मृत बाळ जन्माला येईल असं अहवालात म्हटलंय. जगभरात थैमान करणाऱ्या कोरोनाच्या संसर्गाची निर्मिती चीनच्या प्रयोगशाळेमध्ये झाली असल्याचा आरोप अमेरिकेकडून सातत्यानं केला जातोय. कोरोनामुळे जगभरातील जनजीवन विस्कळीत झाल्यामुळे चीन विरोधामध्ये रोष निर्माण झाला होता. चीनमधून कोरोनाची निर्मिती झाली का याची तपासणी करण्यासाठी जागतिक आरोग्य संघटनेनं एका तज्ज्ञांची समिती नेमली आहे. मात्र या समितीतील नावांच्या मंजुरीसाठी ही नावं चीनला पाठवण्यात आली आहेत. उत्तर कोरियातील तुरुंगामधून पलायन केलेल्या कैद्यानं धक्कादायक असा खुलासा केला. परदेशी कार्यक्रम पाहिल्यास भयानक शिक्षा दिली जाते. या कैद्यांना तुरुंगामध्ये मृत झालेल्या कैद्यांच्या मृतदेहाची राख असलेलं पाणी बळजबरीनं पाजलं जातं. उत्तर कोरियातील चोन्सरी छळ चावणीतील कैद्यांना जनावरांपेक्षा देखील वाईट वागणूक देत त्यांचा छळ केला जातो. दक्षिण कोरियाच्या उल्सन इथे 33 मजली भव्य इमारतीला भीषण आग लागल्याची घटना घडली. इमारतीच्या 12व्या मजल्याला लागलेल्या आगीनं संपूर्ण इमारतीमध्ये वेढा घातला.
चीनचा मित्र असलेल्या पाकिस्ताननं सुद्धा चीनला धक्का दिला. चीनी कंपनी बाईट्स डान्सला पाकिस्तान सरकारनं दणका दिला असून टिकटॉकवर बंदी घातली आहे. टिकटॉकनं पाकिस्तान दूरसंचार प्राधिकरणानं दिलेल्या निर्देशांचं पालन न केल्यामुळे ही बंदी घालण्यात आल्याचं म्हटलं जात आहे.